नमस्कार, मी अनुपमा देसाई जवळकी आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज एक असा खूप विषय वेगळा घेतला आहे या व्हिडिओमध्ये आणि तो विषय आहे की आजकाल हल्ली असं झालेलं आहे की आपल्याला सगळ्यांना आपला फोन हा फार महत्त्वाचा झालेला आहे आणि आपण फोनवर कितीही वेळ आपण त्याच्यावर स्क्रोलिंग वगैरे करण्यामध्ये घालवू शकतो आणि ही अगदी रियालिटी आहे. सगळ्यांच्याकडे आपण बघतो, तरुण मुलं असतील, अगदी वयस्कर लोक असतील, सगळेजण आपापल्या फोनवर हल्ली हे करताना दिसतात. तर आता बघा की मी तुम्हाला म्हणलं की 2 तास तुम्हाला फोनवर स्क्रोलिंग करायचं, हे करायचं, तर अगदी सहज आपण 2 तास त्या फोनवर पूर्ण लक्ष देऊन काढू शकतो. तीच गोष्ट फुल कॉन्सन्ट्रेशननी आपण वापरत असतो ते. तीच गोष्ट आहे तरुण मुलं, यंग मुलं असतील, ते व्हिडिओ गेम खेळण्यामध्ये वगैरे ते अगदी मन लावून ते 2-3 तास कसे जातात कळत नाही, अगदी आनंदाने ती गोष्ट करतात. बरोबर आहे, हा सगळ्यांचाच अनुभव आहे. पण आता जर का सांगितलं की तुम्हाला एक अर्धा तास जरी एखादं पुस्तक वाचायचं आहे, काहीतरी नवीन शिकायचं आहे, एक्सरसाइज व्यायाम काहीतरी करायचा आहे, काहीतरी घरातली आवरावरी करायची आहे, काही दुसरं काम करायचं आहे ज्याच्यामुळे तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला त्याची मदत होऊ शकते, अशी कुठलीही गोष्ट करायची आहे तर आपल्याला हल्ली आपलं कॉन्सन्ट्रेशन, आपली एकाग्रता खूप कमी पडते. म्हणजे आपलं लक्षच लागत नाही किंवा आपल्याला आतनं मोटिवेट होत नाही. मग असं वाटतं की तुम्ही म्हणाल की आता फोनवर काय 2 तास घालवणं अगदी सोपं आहे आणि ह्या ज्या गोष्टी मी सांगितल्या त्या करणं अवघड आहे. पण आता गरजेच्या तर आहेत, काही आयुष्यात प्रगती करायची असेल तर त्या गोष्टी करणं गरजेचं आहे. अभ्यास, परीक्षा, तुम्ही असाल विद्यार्थी असाल तर परीक्षेला बसणं गरजेचं आहे, ॲडमिशनसाठी काही करायचं आहे ह्याच्यासाठी, बिझनेस असेल तर त्यावर लक्ष देणं, त्याच्यासाठी काम करणं भरपूर गरजेचं आहे, तब्येतीसाठी एक्सरसाइज असेल, सगळ्या गोष्टी आपल्याला पटतायत, माहिती आहेत, पण आपल्याकडनं केल्या जात नाहीत. आपल्याला त्याच्यासाठी आतनं काही मोटिवेशनच येत नाही की ह्या गोष्टी करायच्या आहेत. या गोष्टी खूप अवघड वाटतात. त्या कंपॅरिझनमध्ये फोनवर वगैरे इन्स्टा बघत बसलं तर 2-3 तास काय किती दिवसभर बसू शकतो आपण असं. तर आता प्रगतीसाठी हे करणं गरजेचं आहे. मग आता ह्या गोष्टी करणं आपल्याला सोपं कसं करता येईल, किंवा असा बघा की सगळेच जणांना हा प्रश्न येत नाही. काही सक्सेसफुल जे यशस्वी व्यक्ती आहेत त्यांनी यातनं काहीतरी मार्ग काढलेला आहे ना, ते आपल्या तब्येतीवर लक्ष देत आहेत, व्यायाम करतायत, वाचन करतायत, मग ते काय वेगळं करतायत की ज्याच्यामुळे हे त्यांना हे सोपं जातं. आणि आपण कितीही म्हणजे कळतं पण वळत नाही अशा ह्याच्यात असतो की माहिती आहे, ठरवतो रोज की करायचं आहे पण नाही जमत आहे. तर आज आता त्याच्या मागचं ना माझी इच्छा आहे की थोडं मी सायन्स सांगते, कारण एकदा मला असं वाटतं की जेव्हा गोष्टी कळतात ना की हे काय होतं तेव्हा आपल्याला त्यातनं बाहेर येणं सोपं जातं, किंवा ह्या अवघड गोष्टी सोप्या कशा करता येतील हेही सांगणार आहे. आणि हे जर आपल्याला जे व्यसनासारखं लागलेलं आहे फोन, TV या आणि ह्या 24 तास चालू असतात आजकाल गोष्टी, त्यामुळे त्यातनं अजूनच बाहेर येणं अवघड आहे.
तर बघूया की ह्याच्या मागचं काय कारण आहे. तर ह्या सगळ्यासाठी ना एक गोष्ट समजून घेणं महत्त्वाचं आहे, ती म्हणजे आपल्या जो मेंदूमध्ये न्यूरो ट्रान्समीटर असतो डोपमीन, तो डोपमीन म्हणजे असं त्याला प्लेजर मॉलिक्यूल असतो. तर आता त्याचं काय महत्त्व आहे यासाठी आधी एक एक्सपेरिमेंट, एक प्रयोग शेअर करते. सायंटिस्टनी एक असा एक उंदराबरोबर एक प्रयोग केलेला आहे. खूप फेमस प्रयोग आहे हा. एक लिव्हर दिले, तुम्हाला चित्रात दिसतंय. तर एक लिव्हर होतं, उंदराच्या डोक्याला इलेक्ट्रोड लावलेले होते. ते लिव्हर प्रत्येक वेळेला जेव्हा खाली करायचा, उंदराने खाली केलं की ते ब्रेनमध्ये त्याला सिग्नल करंट द्यायचे आणि की त्याचा जो रिवॉर्ड सेंटर असतो, आपला जो आनंदाचा जो सेंटर आहे रिवॉर्डचा वगैरे, तो ॲक्टिवेट करायचे सायंटिस्ट त्यांनी खाली केलं रे केलं की. मग त्या उंदरांना त्याची एवढी चटक लागली की ते बाकी काहीही करायचे नाहीत, दिवस रात्र ते नुसतं म्हणजे अगदी दमून पडस्तोवर तेवढं एकच काम करायचे. मग त्यांना तहान भूक बाकी काही कशातही लक्ष नव्हतं, फक्त ते लिव्हर वर खाली केलं की ते सेंटर ॲक्टिवेट व्हायचं, म्हणून ते तेवढंच काम करायचे. मग आता त्यांनी हे झालं एक भाग. त्याच्यानंतर त्यांनी उलटं केलं की त्या ज्या रॅट्सचं ते जे सेंटर होतं ते पूर्ण सप्रेस केलं, त्यातनं पूर्ण सिग्नल देणं म्हणजे जे होतं तेही तेवढंही नाही, पूर्ण बंद केलं. तर ते उंदरांनी काय केलं, मग ते काही अगदी तहान लागली तरी ते पाण्यासाठी हालेनात, जे कितीही अन्न ठेवलं तरी म्हणजे फूडसाठी ते काहीही उठेनात, ते अगदी लिथार्जिक झोपून पडून होते म्हणजे उंदीर अगदी असं. मग त्यांच्या तोंडात काहीतरी खायला घातलं तर ते खायचे आनंदाने, पण स्वतः उठून काहीतरी हालचाल करून ते अन्नासाठी वगैरे काहीही करायचे नाहीत. तर बघा आता की हे डोपमीनचं किती महत्त्व आहे, कारण डोपमीन हे ठरवतं, आपल्याला मोटिवेट करतं की डोपमीन हे आपल्या इच्छेचं सेंटर आहे, म्हणजे आपल्याला इच्छा होते म्हणून आपण मग त्यासाठी काहीतरी मोटिवेट होतो की काहीतरी काम करायला. सो जेव्हा त्यांना ते हाय डोपमीनची ती सवय होते की ते असं केलं की डोपमीन येतं आहे म्हणून ते तेवढंच काम करायचं आहे, अगदी तहान भूक विसरून. सो हे इतकं डोपमीनचं महत्त्व आहे. तर डोपमीन जसं त्यांच्या म्हणजे रॅट्सच्या ब्रेनमध्ये जसं त्याचं हे आहे तसंच अगदी आपल्याही मेंदूमध्ये त्याचं हे होतं. आणि आपला जो मेंदू आहे तो आपली प्रायोरिटीज कशा ठरवतो की किती डोपमीन रिलीज होतं ना एखादी गोष्ट केल्यावर, त्याच्यावर बेस्ड तो प्रायोरिटीसाठी आपल्याला मोटिवेट करतो की कुठलं काम करायचंय आहे किंवा नाही. सो आता काही आहेत की त्या ॲक्टिव्हिटीज नंतर कमी डोपामिन रिलीज तर सगळ्यांनी होतं, म्हणजे आपण तहान लागली पाणी प्यायलं तर पाणी प्यायलं तरी डोपामिन रिलीज होतं, काही खाल्लं तरी डोपामिन रिलीज होतं, अजून काही केलं तरी पण ते त्याची क्वांटिटी ते किती रिलीज होतं हे वेगवेगळं असतं. तर आता ज्या गोष्टींमध्ये काही इमिजिएट रिवॉर्ड नसतं, म्हणजे लगेच काही तुम्हाला आनंद मिळत नाही, अशा गोष्टींमधनं डोपमीन कमी रिलीज होतं. मग आता मी जे उदाहरणं सांगितली की व्यायाम करायचा आहे, वाचन करायचं आहे, तर अर्धा तास वाचलं की तुम्हाला काही लगेच असा काही वेगळा हे मिळत नाही ना, डोपमीन रिलीज तेवढं होत नाही त्याला, कारण त्याला काही असं बक्षीस मिळत नाही अर्धा तास तुम्ही वाचन केलं, त्याच्यानंतर अभ्यास केल्यावर पण मिळत नाही. परीक्षा आला की तुम्ही काहीतरी कराल तेव्हा तुम्हाला असं वाटतं की त्याचा रिवॉर्ड मिळेल, लगेच तर काही मिळत नाही. पण तेच तुम्ही जर का हे करत असाल, आपण फोनवर असतो तेव्हा सारखं नोटिफिकेशन येतात, फेसबुकवर काहीतरी दिसतं, नवीन रील येतं, काहीतरी अपडेट येतो, टेक्स्टिंग चालू असतं, कोणाचं तरी उत्तर येतं. सो हे कसे इन्स्टंट आपल्याला त्याचे उत्तरं येतात, इन्स्टंट काहीतरी वेगवेगळं दिसतं, त्यामुळे त्याचा डोपामिन रिलीज जास्त असतो. आणि हे आजकाल ॲप वगैरे जे काही डिझाईन केलेले असतात ते त्यासाठीच केलेले असतात की ते जास्तीत जास्त तुमचं त्याच्यामुळे रिलीज व्हावं ते डोपामिन आणि तुम्ही जास्तीत जास्त ते वापरावेत. कारण शेवटी कसं आहे की तुम्हाला काही काही ॲप्स फ्री असले तरी शेवटी तुम्हाला तुमचा वेळ त्यांनी विकत घेतलेला आहे असं येते. सो तुम्ही तुमचा स्वतःला त्याच्यासाठी प्रॉडक्ट झालेला आहात असं आहे त्याच्यामध्ये. सो ही अटेन्शन इकॉनॉमी आहे. सो जितकी तुमची अटेन्शन असेल तितकं त्यांना फायदा होतो, त्यामुळे ते जास्तीत जास्त तुम्ही ह्या गोष्टींमध्ये राहावं असंच त्या सगळ्या गोष्टी डिझाईन केलेल्या आहेत की तुमचं डोपामिन त्याच्यामुळे वाढावं. आणि आता बघा की ह्या डोपामिन, आता मी सांगितलं तसं की ह्या डोपामिनची एकदा सवय झाली की ज्या लो डोपामिन गोष्टी आहेत, आवरावरी करायची आहे, अभ्यास करायचा आहे, आपल्यासाठी स्वतःसाठी काहीतरी शिकायचं आहे, नवीन काहीतरी करायचं आहे, व्यायाम करायचा, या गोष्टी जर का लो असतील तर मग त्याला मोटिवेशन नाहीच होणार. तुम्हाला जरी मनातनं किती वाटत असेल की आपण हे नाही करायला पाहिजे आणि या गोष्टी महत्त्वाच्या करायच्या आहेत, पण आतनं ब्रेन तुम्हाला त्याच्यासाठी साथ देत नाहीये, तुम्हाला मोटिवेटच करत नाहीये त्या गोष्टी करायला. तर आता आपण हे बघतो, आता एक अगदी एक्स्ट्रीम उदाहरण बघा की ड्रग ॲडिक्ट असतात. तर ड्रग ॲडिक्ट लोकांना माहीत नसतं का की ड्रग्ज घेऊ नये? माहिती असतं, हे आपल्यासाठी वाईट आहे, सगळं माहिती असतं. पण जे ड्रग्ज असतात त्याच्यामधून अनयुज्युअल हाय अमाऊंट म्हणजे खूपच जास्त प्रमाणात डोपामिन रिलीज होतं जेव्हा ते घेतात, म्हणून ते जास्तीत जास्त ॲडिक्ट होत जातात त्या गोष्टीला, त्यांना त्या हाय डोपामिनची सवय लागलेली असते. आणि म्हणून कळत असतं की नाही चांगलं, तरीसुद्धा ते व्यसनातनं बाहेर येणं खूप हे अवघड जातं. तसंच आहे आपलं सुद्धा, आपण सुद्धा ते फोन बघतो हल्ली, म्हणजे फोन जरा जरी इकडे तिकडे दिसला नाही की आपण किती अस्वस्थ होतो, कारण ते सारखं ते चेक करत असतात, म्हणजे काय वाजलं तरी काय वाजलंय का, सारखं आपण ते फोनवर मेसेज आलाय का, नोटिफिकेशन आहे का हे बघत राहतो, कारण ते आपल्यासाठी आता हाय डोपामिन हे झालेलं आहे. आणि आपल्या बॉडीचं एक हे असतं की एक लेवल आपण होमिओस्टेसिस ज्याला म्हणतात की एक लेवल आपली बॉडी मेंटेन करायचा प्रयत्न करत असते. सो एकदा आपल्याला या हाय डोपामिनची सवय झाली ना तर मग लो डोपामिनच्या गोष्टी नको वाटायला लागतात किंवा आपण नाहीच करू शकत त्या गोष्टी. तर आता यातनं करायचं काय, तर ह्यासाठी आता हे सगळं आता जसं सांगितलं तुमच्या लक्षात आलं की थोडं ते इन्सुलिन रेझिस्टन्स वगैरे आपण हल्ली म्हणतो की सारखं खाल्लं की कसं इन्सुलिन प्रत्येक वेळेला रिलीज होतं आणि मग त्याच्यावर काय उपाय आहे, तर आजकाल इंटरमिटंट फास्टिंग किंवा उपास करणे 12 तास तरी वगैरे असं जे चाललेलं आहे. तसंच आपल्याला आता हा डोपामिनचा उपास घडायला पाहिजे.
ठीक आहे, म्हणजे डिटॉक्स किंवा आता डिटॉक्स हा एक हल्लीचा वर्ड आहे, तसं आपल्याला डोपामिन डिटॉक्सची गरज आहे, कारण आपली बॉडी आता त्या खूप हाय लेवलच्या डोपामिनला सवय झालेली आहे. आता त्याला आता पूर्ण आपण उपाशी ठेवायला लागणार आहे, परत ते ट्यून करायला, म्हणजे डोपामिन रिसेप्टर्सना परत आपल्याला ॲक्टिव्ह करायला, त्यासाठी आपल्याला त्याचा उपाशी ठेवायला लागणार आहे आपल्या शरीराला, म्हणजे मेंदूला डोपामिनपासनं. तर मग काय करता येईल, तर आपल्याला आठवड्यातनं म्हणजे एक ज्या तुम्हाला अगदी असं वाटत असेल तर तुम्ही अगदी लगेच सुरू करू शकता. थोडी अवघड असणार आहे गोष्ट, म्हणजे कारण आपल्याला अवघड सोप्या गोष्टी ज्या करायच्या नाही आहेत ना, आपल्याला अवघड गोष्टी सोप्या कशा करता येतात ते बघायचं आहे. तर मग तुम्हाला आठवड्यातनं एक दिवस तरी असा काढायला लागेल की ज्या दिवशी तुम्ही या हाय डोपामिनच्या गोष्टी करणार नाहीये. सो त्या कशा करणार नाहीये, तर तुम्हाला तुमचा फोन वापरायचा नाहीये, TV वापरायचा नाहीये, अगदी म्युझिक वगैरे सुद्धा ऐकायचं नाहीये. म्हणजे ज्या गोष्टींनी तुम्हाला इन्स्टंट आनंद वगैरे मिळतो ना, त्या गोष्टी करायच्या नाहीये. कुठल्या गोष्टी करायच्या आहेत, तर वॉक करता येईल, मेडिटेशन करता येईल, काहीतरी वाचता येईल, नाहीतर अगदी गप्प बसायचं आहे. म्हणजे तुम्ही बोर झाला तरी चालेल. सो स्वतःला बोर करायचा आहे म्हणजे बेसिकली. म्हणजे काय होईल की तुमचं ते हाय डोपामिनची जी सवय लागलेली आहे ब्रेनला ती थोडी कमी होईल आणि हळूहळू तुमची ती सेन्सिटिव्हिटी वाढेल आणि म्हणजे डोपामिन रिसेप्टर्स वाढतील, चांगलं काम करायला लागतील आणि मग तुम्हाला ते लो डोपामिनच्या गोष्टी तुम्ही करू शकाल. किंवा आता असं पण करू शकता, अगदी तुम्हाला एक दिवस नसेल करायचं तर हळूहळू एक 4 तास करा की नाही 4 तास त्यावेळेला गोष्ट वापरायची. आता ह्यानी कसा फरक पडतो ह्याचं एक वेगळं उदाहरण देते. आता तुम्ही जर का असं बघा की तुम्ही रोज तुमच्या फेवरेट रेस्टॉरंटमधनं जेवण मागवता किंवा तिथे जाऊन जेवता वगैरे, आणि रोज तुम्ही अगदी सगळ्या आवडीच्याच डिशेस खाता आहे अगदी, आणि मग तुम्हाला असं रोज जेव्हा खायला असं लागेल, तुम्ही खायला लागला तर तुम्हाला घरचं वरण भात, मुगाची खिचडी वगैरे आवडेल का? नाही आवडणार ना, ते चवच लागत नाही. हल्ली मुलांना खूप होतं बघा, घरचं जेवण नकोच असतं त्यांना, सारखं काहीतरी ऑर्डर करून वेगवेगळं चमचमीत असं हवं असतं, तर कारण ती सवय झालेली आहे ते तर त्या ह्याची. आणि आता जर का तुम्हाला उपाशी ठेवलं 2 दिवस किंवा म्हणजे एक दिवस सुद्धा, तर तुम्हाला नक्कीच तो घरातला वरण भात, मुगाची खिचडी सुद्धा चांगली लागायला लागते. तर तसंच आहे हे. तर आपण जेव्हा हा डिटॉक्स करतो आहे किंवा आपण डोपामिन फास्ट म्हणूया की जेव्हा आपण हे सगळं गोष्टी बंद करू वापरणं थोड्या वेळासाठी, मग आपण हळूहळू तो कमी डोपामिनची ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या करायला तुम्हाला मोटिवेशन येईल. सो कारण हाय डोपामिन मिळतंय तर मग तिथेच जाणार ना, आपलं ब्रेन तसं प्रोग्रॅम्ड आहे, आपण त्याच्यात आपलं किती will power वगैरेचा उपयोग होत नाही इथे, कारण ते ब्रेनचं केमिकल हे गोष्ट आहे ही. सो बघा की मग असं तुम्ही हळूहळू स्वतःला ट्रेन करायला पाहिजे. किंवा मग आता असं अजून एक हे करू शकतो की सकाळी उठल्या उठल्या लो डोपामिनच्या गोष्टी करायच्या, हाय डोपामिनच्या गोष्टी रिलीज करणाऱ्या गोष्टी सकाळी उठल्या उठल्या करायचं नाही. कारण एकदा तुम्ही ब्रेनला सकाळी उठल्या उठल्याच हाय डोपामिनच्या गोष्टींची सवय लावली तर मग दिवसभरात अजिबात त्या कमीवाल्या गोष्टी केल्या जात नाहीत. तर म्हणून आता आपण म्हणतोच ना, सकाळी उठलं की पहिलं गादी आवरायची, हे करायचं, किंवा सक्सेसफुल जे लोक सांगतात त्यांच्या मॉर्निंग रुटीनमध्ये बघितलं आपण, मी पण मॉर्निंग रुटीन 2-3 वेगवेगळ्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत. आवर ऑफ पॉवर असेल, अजून आपण परवा तो 6 मिनिटाचा हे केलेला आहे मध्ये. तर ह्या गोष्टी तुम्हाला करायच्या असल्या तर त्या आधी करायला पाहिजे, तरच त्या होतील. एकदा तुम्ही सकाळी फोन घेऊन बसला आणि मग त्या हाय डोपामिनची तुमच्या बॉडीला सवय झाली तर मग तुम्हाला या गोष्टी करायला अजिबात तुमचे मेंदू सपोर्ट करणार नाही. सो म्हणून सगळ्यात म्हणतात ना, अवघड गोष्टी आधी करायच्या. सकाळी उठलं की आणि रात्री झोपताना फोन बाजूला ठेवायचे, स्क्रोलिंग वगैरे सगळं आपली लो डोपामिनच्या ज्या किंवा असं म्हणूया की महत्त्वाच्या ज्या करण्या गरजेचं आहे, ज्यांनी खरं आयुष्यात प्रगती होऊ शकते, त्या गोष्टी आधी करूनच नंतर या हाय डोपामिनवाल्या गोष्टी करायला घ्यायचा. म्हणजे मग आपल्या शरीराला त्याची, मेंदूला त्याची सवय होते आणि मग आपल्याला ते मोटिवेशन होतं की लो डोपामिन तरी गोष्टी करायला. कारण प्रत्येक ॲक्टिव्हिटीला किती डोपामिन होतं हे एक नक्की आहे त्याच्यामध्ये. सो ज्या गोष्टींनी तो म्हणजे आपल्याला जेव्हा बोर होतं तेव्हा आपल्याला मग कुठली गोष्ट, साधी गोष्ट, कुठलंही काहीतरी वाचायला दिलं तरी आपल्याला ते छान वाटेल बघा वाचायला, की काहीच करायला नव्हतं त्यापेक्षा हा अभ्यास सुद्धा मग छान वाटतो असं. सो असा तो हळूहळू आपल्याला ट्यून करायचा आहे. म्हणून मग मॉर्निंग रुटीनमध्ये सगळे नेहमी सांगतात की फोन पहिला गोष्ट बघू नका, हे त्याचं हे एक कारण आहे. कारण ते गेलं की मग तुमच्या सगळ्या लो डोपामिनच्या ज्या महत्त्वाच्या गरजेच्या गोष्टी मागे पडतात, अजिबात ते केल्या जात नाहीत. सो ह्यासाठी आपण हे हळूहळू असं ट्यून करतो आहे. किंवा मग लो डोपामिनच्या इतक्या तास गोष्टी केल्यानंतर हाय डोपामिनची गोष्ट तुम्ही एखाद्या बक्षीस म्हणून, रिवॉर्ड म्हणून असं वापरा. म्हणजे की मी 4 तास मी जर का माझं फोकस लावून आपला अभ्यास असेल, कुठलंही दुसरं काम असेल जे गरजेचं आहे, ऑफिसमधलं असेल काही, त्याच्यानंतर मी 15-20 मिनटं मग मी स्क्रोल करीन, यूट्यूब बघीन, काही असेल असं. सो असं ते बॅलन्स तो रिवॉर्ड म्हणून वापरायचा. तो आधी केला की संपला. ते आधी जर का तुम्ही सुरू केलं की आधी हे करीन मग मी बाकीची कामं करीन, तर ते होत नाही, कारण तेव्हा मग तुम्हाला सपोर्ट जातो तुमच्या ब्रेनचा, मोटिवेशनच होत नाही ते काही करायचं. सो हे असं हळूहळू तुम्हाला हा डिटॉक्स करायला पाहिजे आणि हळूहळू पुन्हा ज्या गोष्टी प्रगतीसाठी गरजेच्या आहेत आणि ज्यांनी थोडं उशिरा दिसते पण प्रगती होते, टाइम वेस्ट होत नाही नुसतंच करण्यामध्ये, त्या गोष्टी करण्याकडे तुमचा कल वाढायला लागेल. सो म्हणून हा एक थोडा वेगळ्या अँगलनी हा जो फोन ॲडिक्शनचा वगैरे विषय मी हे केलेला आहे, कारण त्याच्या मागचं कारण कळलं ना की बरं वाटतं. नाही तर आपण सगळ्यांना माहिती करू नये पण तरी आपण त्यातनं बाहेर येऊ शकत नाहीये आणि मग स्वतःलाच आपण रागवत बसतो, स्वतःवर चिडतो, रागवतो, घरचे मुलांना बोलतात खूप की तुम्ही सारखं हे असता, पण त्याच्या मागचं हे कारण नाही आहे ना, हे बघायला लागणार आहे. आणि असं हा त्यातला उपाय आहे की हळूहळू त्यातनं बाहेर येण्यासाठी. सो बघा, आवडला तर लाईक करा, ज्यांना फायदा होईल त्यांच्याबरोबर जरूर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you, नमस्कार.